नमस्कार, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेस मला विचारलं जातं की दुकानाची भरभराट आणि घर किंवा घराची भरभराट होण्यासाठी कपाटात किंवा तिजोरीत कोणत्या वस्तू ठेवाव्या. तर मित्रांनो, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रथमतः तिजोरीची दिशा हीच खूप महत्त्वाची असते. तिजोरी कधीही दक्षिणमुखी नसावी, तर ती उत्तरमुखी किंवा पश्चिममुखी असायला पाहिजे किंवा पूर्वमुखी असेल तरी चालेल. पश्चिम आणि पूर्व चालतं, मात्र पश्चिममुखी सर्वात चांगली आणि उत्तरमुखी सर्वात चांगली. अशी जर तुम्ही तिजोरीची जर दिशा ठेवली तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास होतो. मित्रांनो, त्याचप्रमाणे तिजोरीत पैसा ठेवत असताना आपण बऱ्याच विचार बऱ्याच वेळा विचार करतो की आपले पैसे चांगले वाढतील किंवा त्या गल्ल्यात पैसे ठेवताना ग्राहक किंवा आपल्याकडे येणारे गिराईक भरपूर येतील. अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर काय करावे असा प्रश्न विचारला गेला होता. मग मी आज तुम्हाला काही वस्तू, काही गोष्टी सांगणार आहे. त्या जर तुम्ही तिजोरीत ठेवल्या तर तुमच्याकडे गिराईक भरपूर प्रमाणात येतील आणि बऱ्याच प्रमाणात तुमचा व्यवसाय वाढेल. विश्वास ठेवा आणि करून पहा, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. पहिला मुद्दा आहे म्हणजे महालक्ष्मी किंवा तुम्ही इतर लक्ष्मीची कोणतीही फोटो किंवा मूर्ती तिजोरी जर ठेवला तर तिजोरी जो पैसा आहे तो वाढण्यास मदत होते. एक गोष्ट लक्षात घ्या की तिजोरीचा आसपासचा परिसर, तिजोरी स्वच्छ असावी, गल्ला स्वच्छ असावा किंवा जे तुमचं कॅश काउंटर आहे ते स्वच्छ असायला पाहिजे. स्वच्छतेच्याच ठिकाणी लक्ष्मीचा वास होतो. त्यानंतर दुसरं येतं की त्यात असा आरसा बसवा जेणेकरून पैसा दुप्पट दिसेल. पहा, बऱ्याच हॉटेलमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी आपण गेल्याच्या नंतर दुकानात कापडाच्या वगैरे, तर आपण दुकान छोटंच असतं पण दिसताना खूप मोठं दिसतं, तर ते आरशाच्या आयोजनामुळे किंवा आरसा जसा लावला त्यामुळे. तर तिजोरीत जर आरसा ठेवला तर तो पैसा दुगुणित दिसतो आणि हळूहळू आपला पैसा वाढतो. त्याचप्रमाणे गल्ल्यामध्ये एक मोरपीस ठेवू शकतात किंवा मोरपीस ठेवलं तरी त्याचा पॉझिटिव्ह परिणाम किंवा सकारात्मक ऊर्जा आपल्या ग्राहक आणि आपल्या दुकानावर किंवा आपला घर याच्यावर राहते व आपला पैसा वाढण्यास मदत होते. त्यानंतर येतं की तिजोरीमध्ये तुम्ही कवडी ठेवली तर कवडीची देखील बऱ्याच ज्योतिषशास्त्रामध्ये तिचा उल्लेख आहे की ज्या ठिकाणी कवडी ठेवली जाते त्या ठिकाणी यश आणि संपत्ती वाढत राहते. तर त्यासाठी तुम्ही सात पिवळ्या कवड्या, लक्ष्मी कवड्या जमा करून त्या ठेवाव्यात तर तुमची लक्ष्मी वाढण्यास मदत होती. त्या कवड्या बांधत असताना पिवळ्या कापडात बांधून लक्ष्मीच्या समोर त्याची पूजा करून नंतर ठेवाव्यात. त्याच नंतर तुम्ही दोन यंत्र पण ठेवू शकतात. त्यात पहिलं यंत्र म्हणजे गणेश यंत्र आणि दुसरं यंत्र म्हणजे शालिग्राम, शालिग्रामचा दगड, ते यंत्रच मानलं जातं आणि शालिग्रामचा दगड जरी ठेवला तरी धन वाढण्यास मदत होते. त्याचप्रमाणे तुम्ही तुरटीचा तुकडा देखील तिथे ठेवू शकतात.
अजून आपल्याला सांगायचं म्हटलं तर तुम्ही एक पिंपळाचे पान किंवा एक आंब्याचे पान देखील आपण ठेवू शकतो, त्याने देखील पैसा वाढण्यास मदत होते. आय या आणि अशाच गोष्टी जर तुम्ही तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या गल्ल्यात किंवा कॅश काउंटरमध्ये जर ठेवले तर तुमचा पैसा नक्की वाढण्यास मदत होते. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.